हाय फ्रेंड्स, कशा आहात? बरं आहेत का? My YouTube channel
काय बोलायचं? काय तुझं युट्यूब चॅनल? शेतात आलोय,
Buddha Dhamma official. Comment करून सांगा कसं वाटलंय.
शेतात आलोय, शेतात. हे बघा आपलं शेत.
कांदा घेतला म्हणा आम्ही.
<laughs> काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. हे बघा सरकी लावली आहे शेतात, मस्त पैकी. इथे चवळी आली आहे शेतामध्ये, सरकी आली आहे छान मस्त तूर सरकी. कुठल्या चवळीच्या शेंगा? ही तूर आहे. तो बघा आमचा आंबा तिकडे दिसतोय. चवळीच्या शेंगा चाले सगळे समोर. काय माती गोपडले असते आता. काय मातीत मातीत पण चालते. कशी आली आमची सरकी? शेंगा खाताय? हाय करा, हाय.
हाय.
हे खायचं असतं का? नाही.
हाय.
शेंगा मग खाऊ शेंगा.
कावळ्या चवळीच्या शेंगा.
चला चला चला.
थांब ना, आज घेऊ दे.
चला पुढे चला, पाऊस येईल हा, पटकन चला.
अरे अरे काय निघून आलं?
I mummy, थांब.
हाय टू फॅमिली, मी गावी आली आहे माझ्या माहेरी आणि मी आली आहे शेतात. हे बघा आमची सरकी. कुठल्या शेंगा
मुंग्याच्या शेंगा बघ.
दाखव.
मुंग्याच्या शेंगा कुठे कुठे कुठे?
पडशील शिवन्या. दाखव शेंगा दाखव.
हे बघ शेंगा.
तोडल्यास?
शेंगा शेंगा आहेत बर का.
<laughs>
शेंगा आहे, अजून सांगतोय म्हणतान बाजरीची भाकर.
आई पण बोलतो कारण हे बघा आमचा आंबा आहे, खूप जुना आंबा आहे. हा
कुठे कुठे आहे
काय
इकडे.
पाऊस आलाय.
सगळ्यात आधी पुढे चल खाना खाना.
काळ्या मातीत मातीत तिकडे विहीर आहे आमची एक. तिकडं खंबा दिसतोय लाईटेचा, तिकडे विहीर आहे. ती आमची जुनी विहीर. आणि हा बघा आमचा आंबा, खूप वर्षापूर्वीचा आहे. हा
मी त्याच्यावर जायचं.
आम्ही याच्यावर लहानपणी सुरपारंबी खेळायचो. आंब्यावर आम्ही लहानपणी सुरपारंबी खेळायचो. <laughs> मस्त खूप आंबे खायचो. कसं वाटलं आमचं शेत नक्की कमेंट करून सांगा. हा बघा आंबा. चला जाऊया आपण पुढे. खाली बघून चला. पाऊस येतो फ्रेंड, जरासा भूर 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 येते. हे बघा ही आमची जुनी विहीर शेतातली.
आई चलायचं याच्यावर.
खाली बघा हा. ए मागे हो आर्यन. मला पण भीती वाटते. हे बघा आपली विहीर.
तो बी मी कुठे
इकडे गाय बांधली आहे.
कुत्रे ते गोचल.
ही बघा आपली विहीर, जुनी विहीर आहे. पाणी बघा किती आहे, खूप पाणी आहे. कशी वाटली विहीर नक्की कमेंट करून सांगा. चला जाऊया पुढे. अयो, ही बघा सर्व सरकी आहे. कसं वावरात मस्त वाटतं अगदी. राजा ललकारी अशी है, साथ दिली हाक मला दे ओ.
तिला काय फरक नाही पडत नाही.
हे जे समोर दिसतंय का, हे आवळ्याचं झाड आहे, माझ्या वडिलांनी लावलेलं. बघूया आपण आवळे आहेत का त्याला. हे बघा आवळ्याचं झाड. आमच्या शेताला राखण करते. हे बघा आपल्याला ना हा दिसतो हा छोटासा आंबा एक. हा एक लिंबू. आम्ही इथे सुरपारंबी खेळायचो. ही सगळी सरकी आहे आपली, माझ्या भावाची. शेतामध्ये अगदी मस्त हवेशीर वाटतं. शेता बघा, पहिलीला कविता होती आपल्याला, पहिलीला की दुसरीला होती काय माहिती. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. शेताची मजा काय वेगळीच असते. हा हौद आहे पाण्याचा आणि तिकडे एक आपली विहीर आहे, नवी विहीर. कसं वाटलं मग आपलं शेत आईवडिलांचं? <laughs> जर व्हिडिओ आवडला असेल ना, नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपलं शेत, चिंच.
काय माहिती आता बघ.
हाय करा सर्वांनी, हाय बाय.
Bye bye. तू बाय कर मम्मा, बाय कर, बाय कर, बाय. भाऊ कर, बाय कर ना.
चिंच आहेत हा झाडाला.
शेतकरी माणूस.
हाय.
मागव हा, मग पोरावर लक्ष राहू दे बरं. यायला सांगते. मागव शिवन्या. बाप किती भर.
ही आहे नवीन विहीर, गच्च भरली आहे पाण्याने पावसाचे दिवस असल्यामुळे. चला चला, बाय.